2000 मध्ये जोडी ऑफर आहे. 2400 रुपये जोडी.
तर 2800 रुपये जोडीमध्ये, 3300 रुपयेमध्ये जोडी,
ही 3300 मध्ये जोडी आहे.
3300 रुपये फक्त, 3300 रुपये जोडी
ही 3600 मध्ये जोडी भेटेल.
करा.
3600 मध्ये जोडी ऑफर आहे. 3600 मध्ये जोडी ऑफर, 3600 मध्ये जोडी आहे. 3600 जोडी. 60% मध्ये.
पुण्यातील प्रभात रोडवर पहिल्यांदाच मिळत आहेत जोडी ऑफरमध्ये साड्या. 10,000च्या पुढील खरेदीवर या ठिकाणी मिळणार आहे तुम्हाला 6,000चा वेस्टर्न गाऊन अगदी फ्री. हाय, हॅलो, नमस्कार, जय महाराष्ट्र मंडळी. मी Vaishali, market and much more आपल्या सर्वांच्या लाडक्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप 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 स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, आपल्या सगळ्यांना तर माहीतच आहे की आपल्या चॅनलवर नेहमी वेगवेगळ्या मार्केटचे शॉपिंग रिलेटेड इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज मी आपल्यासाठी घेऊन येत असते आणि आज देखील मी आपल्यासाठी गौरी गणपती स्पेशल धमाकेदार असा साड्यांचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि तेही डिस्काउंट रेटमध्ये. आणि त्यासाठी मी आपल्याला घेऊन आलेली आहे Parli fashion store, Prabhat road, Pune या ठिकाणी. या शॉपचा डिटेल ॲड्रेस, मोबाईल नंबर मी व्हिडिओमध्ये पण देणार आहे आणि व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये पण देणार आहे. सध्या यांच्याकडे गौरी गणपती स्पेशल जबरदस्त साड्यांच्या खरेदीवर ऑफर आलेले आहेत. काय ऑफर असणार आहेत, काय व्हरायटी असणार आहे, हे पुढे व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत.
मी Parli fashion store, Prabhat road, Pune इथे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे. तुम्ही दिलेल्या आमच्या लास्ट व्हिडिओला खूप छान प्रतिसाद दिल्यामुळे आम्ही पुन्हा एकदा तुमच्यासाठी काही न्यू ऑफर्स घेऊन आलेलो आहोत. तसं तर 400 रुपयापासून आपल्याकडे साडीजची स्टार्टिंग रेंज आहे, पण आपण आत्ता तुमच्यासाठी काहीतरी न्यू ऑफर लॉन्च केलेला आहे. आपल्याकडे फ्लॅट 60% आणि buy one get one free जोडी ऑफर घेऊन आलेलो आहोत. तुमच्यासाठी ऑफरच नाही तर तुम्ही जर 10,000 प्लस शॉपिंग केली तर तुमच्यासाठी 6,000 रुपयाचा premium designer gown free gift असणार आहे आणि तुमच्या प्रत्येक शॉपिंगवरती तुम्हाला काही ना काही गिफ्ट मिळणार आहे.
ओके
तर लवकरात लवकर स्टोअरला व्हिजिट करा.
ओके
आपली ऑफर डेट 5 सप्टेंबरपर्यंत आहे. आपल्याकडे 400 पासून स्टार्टिंग रेंज आहे साडीजची, पण मी आता तुम्हाला फेस्टिव्हनुसार सगळ्या साडीजची रेंज दाखवते. आपली आता 2000 मध्ये buy one get one free sari आहे, जोडी लाइनिंगमध्ये आहे, असं त्याचा भरजरी पदर आहे, टाय डायमध्ये साडी आहे, लाइनिंगचं काम आहे, सिक्वेन्सचं काम आहे, त्याच्यावरती असे टसल आहेत.
ओके, खूप सुंदर.
साडी खूप सुंदर आहे. 2000 मध्ये जोडी ऑफर आहे.
ओके, म्हणजे ही साडी 1000 रुपयालाच बसेल. अतिशय सुंदर असा साडीचा पॅटर्न आहे आणि सध्या रेड कलर खूप ट्रेंडमध्ये आहे. याच्यामध्ये किती कलर ऑप्शन आहेत
याच्यामध्ये आपल्याकडे 8 ते 9 कलर ऑप्शन्स आहेत
आणि डिझाईन पण अगदी सुंदर दिलेले आहेत.
आणि त्यामध्ये टाय डाय पण इफेक्ट असल्यामुळे ती जास्त अट्रॅक्टिव्ह आहे.
हा पण कलर कसला भारी आहे. खूप सुंदर कलेक्शन आहे आणि सध्या जोडी ऑफरमध्ये तुम्हाला हे collection Parli fashion store, Prabhat road या ठिकाणी खरेदी करता येणार आहे.
नेक्स्ट आपली डोला सिल्क आहे. या व्हरायटीमध्ये भरपूर क्वालिटी असतात, पण आपली ही प्रीमियम क्वालिटी आहे थोडीशी. ही साडीची फिनिशिंग तर बघतच असाल तुम्ही.
ओके.
आणि या साडीची जर बघा, ओपन अप नाहीये, फिनिशिंग मध्ये आहे.
ओके.
साडीचं टसल, साडीला टसल आहे. सॉफ्ट प्युअर डोलामध्ये आहे फॅब्रिक. आता या साडीची रेंज मार्केटमध्ये 1000-1200 रुपये जोडी पण असते, पण याची कशी क्वालिटी चांगली असल्यामुळे आपल्याकडे ही 2400 रुपये जोडी ऑफरमध्ये आहे.
ओके. ओके. क्वालिटी वाईज रेट असतात, तुम्ही इथे बघू शकता. 1000-1200 रुपयाला मिळणाऱ्या साड्या वेगळ्या असतात आणि तुम्हाला जर प्रीमियम क्वालिटीमध्ये अशा प्रकारची डोला सिल्क साडी पाहिजे असेल तर 2400 रुपये जोडीमध्ये तुम्हाला Parli fashion store, Prabhat road या ठिकाणी बघायला मिळणार आहे. क्वालिटी अतिशय सुंदर, सॉफ्ट आहे, टोचणार वगैरे नाही याची जर.
ब्लाऊज पण असा पूर्ण भरजरी दिलेला आहे आणि तो पण सॉफ्ट मटेरियल मध्ये आहे आणि फॅब्रिक पण चिनॉन मध्ये आहे, असं थोडंसं सॉफ्ट मध्ये फॅब्रिक आहे.
अच्छा, हां, महत्त्वाचं ते आहे. बरोबर. आणि सुंदर असे काठ पण दिलेले आहेत.
काट दिलेली आहे त्या. यातले कलर रेंज बघून घ्या. ब्लू कलर आहे, सगळे पेस्टल, लाईट, डार्क दोन्ही कलर्स आहेत आणि साडीला असे सुंदर असे टेसल पण दिलेले आहेत.
हो,
ही नेक्स्ट व्हरायटी आपली डोला सिल्क मध्येच आहे. साडी बघू शकता तुम्ही,
फारच सुंदर आहे कलर, मस्त. आणि डिझाईन
मीनाकारी बुट्टी आहे, ग्रीन रेड येलोचं कॉन्ट्रास्ट आहे, गोटापट्टीची लेस आहे, असा भरजरी पदर आहे, टसल आहेत आणि त्याचा ब्लाऊज पण छान आहे, बुट्टीवाला ब्लाऊज असा.
मस्त. वाव, बुट्ट्या पण फार सुंदर दिलेल्या आहेत त्याच्यावर.
हो, रेखीव आहेत एकदम.
हां, अतिशय सुंदर पॅटर्न आहे आणि या पॅटर्न मध्ये बघू शकता थोडासा ग्लेज पण आहे. एकदम अशी सिल्क साडी वाटते.
सिल्क टाईप साडी आहे आणि सॉफ्ट, इझी टू वेअर आहे, म्हणजे आपण लाईट वेट आहे.
हां, ओके. आणि लाईट वेट आहे.
आता गौरी गणपतीला kathpadar पेक्षा काहीतरी वेगळी व्हरायटी म्हणून मग डोला.
बेस्ट ऑप्शन आहे.
येस.
2800 रुपये जोडीमध्ये तुम्हाला असा हा सुंदर पॅटर्न आहे. मार्केटमध्ये तुम्ही बघितलात तर एक 2,500-3,000 रुपयामध्ये तुम्हाला सिंगल साडी मिळते. मात्र पर्ली फॅशन स्टोअरमध्ये तुम्हाला फक्त आणि फक्त 2800 रुपये जोडीमध्ये खरेदी करता येणार आहे.
नेक्स्ट आपली चिनॉन सिल्क मध्ये साडी आहे. त्यामध्ये असे सगळे डार्क शेड मध्ये आहे, पूर्ण जरीचं काम आहे.
ओके.
आणि आधी साऊथ सिल्क साडींनाच फक्त मोठी काठ असायची, पण आता डोला सिल्क, चिनॉन सिल्क यामध्ये पण आता ह्या ब्रॉड काठचा आता ट्रेंड आलेला आहे भरपूर.
राईट. हो, खूप सुंदर पॅटर्न आहे.
सॉफ्ट मटेरियल आहे, शाईन आहे फॅब्रिक वरती आणि पूर्ण असं विविंगचं नाजूक काम केलेलं आहे.
ओके.
लहान असे मोरांचं काम केलेलं आहे त्याच्यावर.
कलर हा फार सुंदर दिसतोय, मस्त.
त्यामधले हे आपले कलर ऑप्शन्स आहेत.
एक 6 कलर आपल्याला याच्यामध्ये सध्या अवेलेबल आहेत. तुम्ही बघू शकताय, सुंदर पॅटर्न आहे. काय रेंजमध्ये आहे मॅडम?
3300 मध्ये जोडी बसेल.
ओके, 3300 रुपयामध्ये जोडी ऑफरमध्ये तुम्हाला ही sari Parli fashion store, Prabhat road, Pune या ठिकाणी खरेदी करता येणार आहे. आणि साडीचं फिनिशिंग बघू शकताय तुम्ही, इथे असे काठाला पण सुंदर असं गोट लावलेली आहे, त्यामुळे साडी अगदी सुंदर दिसते. आणि मॅडम, किती दिवस आपली ही ऑफर असणार आहे?
ही आपली ऑफर आता आपण एक्सटेंड 5 सप्टेंबर पर्यंत केलेली आहे.
ओके.
नेक्स्ट आपलं चिनॉन सिल्क मध्ये साडी आहे. पूर्ण अशी साडीवरती बुट्टी वगैरे आहे, भरजरी पदर आहे.
अच्छा, हे विविंग आहे पूर्ण?
हो, विविंग आहे पूर्ण आणि ते पण फिनिशिंग मध्ये आहे, न टोचणार वगैरे, सॉफ्ट आहे एकदम फॅब्रिक, शाईन आहे फॅब्रिक वरती.
वाव. हो.
लाईट टू डार्क शेड भेटतील यामध्ये. आणि याचा ब्लाऊज सुद्धा सुंदर आहे, पूर्ण बुट्टीमध्ये आहे.
अरे वा, खूप सुंदर नाजूक बुट्ट्या दिलेल्या आहेत आणि सुंदर असे जरीचे काठ दिलेले आहेत.
आणि साडीला पूर्ण अशी लाईट लहान पूर्ण अशी पायपिंग केलेली आहे, त्यामुळे साडीला फिनिशिंग खूप छान आहे. आणि त्याचा पदर पण खूप सुंदर आहे, भरजरी पदर आहे.
हो, भरजरी पदर आहे. आता kathpadarच्या रेग्युलर साड्या वापरून कंटाळा असाल तर या फेस्टिवलमध्ये तुम्ही अशा प्रकारचं कलेक्शन खरेदी करू शकता. सध्या फेस्टिव्ह स्पेशल ऑफर आहे, मला वाटतं 5 सप्टेंबरपर्यंत ऑफर आहे. जोडी ऑफरमध्ये तुम्हाला या साड्या खरेदी करता येणार आहेत. काय रेंजमध्ये जाते मग?
ही 3300 मध्ये जोडी आहे.
वाव.
याच्यामध्ये लाईट टू डार्क सगळे शेड आपल्याकडे अवेलेबल आहे.
ओके.
नेक्स्ट आपलं चिनॉन मध्येच आहे, ग्लेज आहे फॅब्रिक वरती, पेस्टल कलर मध्ये ही साडी. याच्यावरती असं मीनाकारी बुट्टी आहे, पदर पण भरजरी आहे आणि त्याला टेसल आहे, साडीला पायपिंग आहे आणि सगळे पेस्टल शेड मध्ये आहेत.
सुंदर,
हे कलर सगळे पेस्टल मध्येच आहेत. एकदम सॉफ्ट मटेरियल मध्ये साडी आहे, इझी टू वेअर असेल.
फारच सुंदर. वाव, हा कलर फार सुंदर दिसतो, एकदम रॉयल कलर दिसतो, रिच.
सगळे फ्रेश कलर आहेत याच्यामध्ये आणि 3300 मध्ये जोडीमध्ये आहे ही साडी.
वाव, एकदम स्वस्त मस्त खरेदी आहे या फेस्टिव्ह सीझनमध्ये. पर्ली फॅशन स्टोअरला व्हिजिट करायचे आणि धमाकेदार जोडी ऑफरमध्ये या साड्या खरेदी करायचे. 3300 रुपयाला जोडी, 3300 रुपये फक्त.
ही पण आपली चिनॉन सिल्क मध्येच आहे. एकदम सेम शालू जो असतो त्यामधला सॉफ्ट मटेरियल मध्ये हा पॅटर्न आहे आपला.
वाव, खूप सुंदर, मस्त.
नाजूक बुट्टीचं काम आहे, पदर नाजूक आहे, त्याची काठ पण नाजूक आहे, त्याला अशी पायपिंग आहे.
सुंदर सॉफ्ट फॅब्रिक आहे, एकदम रिच फॅब्रिक आहे.
गौरीसाठी तर ह्या खूपच छान दिसतील वेअर केल्यावर, इझी टू वेअर होणार आहेत या. आणि त्याचा हा जो ब्लाऊज आहे पण खूप सुंदर आहे, नाजूक बुट्टीमध्ये,
खरंच फार सुंदर आहे. वाव, खूपच सुंदर, मस्त सुंदर लाईट वेट सॉफ्ट ही साडी आहे.
खूप नाजूक मध्ये आहे.
आणि काय रेंजमध्ये जाते मग?
ही आपली 3300 मध्ये जोडी ऑफर मध्ये आहे.
खूपच सुंदर पॅटर्न आहे आणि याच्यामध्ये कलर्स, वाव, खूप सुंदर.
कलर्स दाखवतो, कलर्स सगळे लाईट डार्क दोन्ही पण आहेत आपल्याकडे.
अगदी नवरीचा जसा शालू असतो अगदी सेम तशी वाटते ही रेड साडी. तर हा पण कलर बघू शकताय, ऑसम कलर आहे, सुंदर पॅटर्न आहे. 3300 रुपये जोडी ऑफरमध्ये तुम्हाला Parli fashion store, Prabhat road, Pune या ठिकाणी खरेदी करता येणार आहे. सुंदर यामध्ये डिझाईन ऑप्शन आहे, तुम्ही बघू शकताय. सो लवकरात लवकर व्हिजिट करा.
नेक्स्ट आपला सेम सेलिब्रिटी स्टाईल लुक मध्ये साडी आहे आपली.
वाव.
साडीचा पदर बघू शकता तुम्ही, पूर्ण मोराचं काम केलेलं आहे, त्यामध्ये शेडिंग केलेलं आहे, बुट्टीचं काम पण तसंच आहे, काठ पण तेवढीच अट्रॅक्टिव्ह आहे.
खूपच सुंदर, मस्त आणि साडी सिल्की आहे, तुम्ही बघू शकताय.
आणि फॅब्रिक खूप शाईन आहे त्याचं, म्हणजे प्युअरचं लुक देणार, प्युअर डोलाचं लुक देणारी साडी आहे.
ओके,
आणि या साडीचा तुम्ही ब्लाऊज पण बघा, खूप सुंदर आहे तो, बुट्टीमध्ये आहे आणि त्याला काठ असणार आहे खाली.
खूपच सुंदर, मस्त, अतिशय सुंदर असा हा साडीचा पॅटर्न आहे आणि एकदम सॉफ्ट लाईट वेट.
आणि ही जी साडी आहे त्यावर गोल्डन काम नाहीये, हे सिल्वर मध्ये काम आहे.
अच्छा, म्हणजे फॅन्सी टाईप साडी आहे ही.
हो, पूर्ण फॅन्सी लुक, बॅक साईडने तुम्हाला फिनिशिंग कळेल साडीची. हा पूर्ण रिच लुक साडी आहे.
हो, काठपदरला फॅन्सी टचअप आहे, सुंदर पॅटर्न आहे आणि मोराचं काहीतरी वेगळं डिझाईन तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळेल.
त्यामधले कलर ऑप्शन्स पण खूप सुंदर आहेत,
वाव, एकदम रॉयल कलर आहे हा तर.
त्याच्यामधले कलर ऑप्शन्स सगळेच सुंदर आहेत.
सिल्की सिल्की पॅटर्न आहे, मस्त युनिक कलेक्शन आहे, मार्केटपेक्षा काहीतरी वेगळं.
युनिक कलेक्शन आहे, बुटीक
आपण तेच ते कलर तेच ते डिझाईन बघून कंटाळून गेलोय जोडी ऑफरमध्ये.
आणि लाईट डार्क असे दोन्ही पण कॉम्बिनेशन मिक्सअप आलेलं आहे त्यामध्ये. तर आपली 3600 मध्ये जोडी भेटेल आपल्याला ही
खरंच फार सुंदर आहे. 3600ला सिंगल असं साडी सांगायला वाटलं, पण तुम्ही 3600ला जोडी सांगताय.
जोडी ऑफर.
खूप सुंदर, अगदी अविश्वसनीय किमतीमध्ये तुम्हाला भारीमधल्या साड्या अगदी स्वस्तामध्ये खरेदी करता येणार आहेत.
फक्त अविश्वसनीय किंमत नाहीये, तर प्रत्येक शॉपिंगवर आपल्याकडे गिफ्ट आहे.
कमीत कमी 10,000ची खरेदी केलात तर तुम्हाला 6,000चा गाऊन अगदी फ्री मिळणार आहे. साड्यांसोबत मला तुमच्याकडे गाऊन पण मिळतात.
हो, तो पण डिझायनर गाऊन असणार आहे जो आपण गिफ्ट करणार आहोत.
ओहो, खूप सुंदर, मस्त.
नेक्स्ट आपला सेलिब्रिटी पॅटर्न पार्ट 2च आहे, याच्यामध्ये पण खूप सुंदर सुंदर आहे.
वाव, कसला भारी पीस आहे.
फॅब्रिक पण शाईन आहेत, पॅटर्न वेगळे आहेत, डिझाईन्स वेगळे आहे, बॉर्डरमध्ये व्हेरिएशन, दोन कलरचे कन्सेप्ट आहेत त्यामध्ये.
वाव, अच्छा, हो, फारच सुंदर आणि फॅब्रिक पण एकदम सिल्की सिल्की आहे.
फॅब्रिक आणि ग्लेज आहे फॅब्रिकला.
हो, फारच सुंदर.
पॅटर्न खूप सुंदर आहे आणि त्याचा अनकॉमन आहे, काहीच नाही.
सगळं अनकॉमन आहे तुमच्याकडे, कॉमन काहीच नाहीये.
आणि हे त्याचा ब्लाऊज आहे आणि हे त्याचे कलर ऑप्शन्स आहेत सगळे.
खरंच फार सुंदर. वाव, फार सुंदर.
कलर्स पण खूप सुंदर आहेत, त्यामध्ये पेस्टल आहे, डार्क आहेत, भरपूर कलर्स ऑप्शन्स आपल्याकडे अवेलेबल आहेत.
हो, हा ब्लॅक कलर पण मिळत नाही सहसा कुठे, पण एकदम सुंदर ट्रेंडी आहे. सो लवकरात लवकर व्हिजिट करा.
आणि ही आपली 3600 मध्ये जोडी ऑफर आहे.
ओके, स्टार्ट.
ही आपली नेक्स्ट सेम
खूपच सुंदर आहे ही पण एकदम.
पेस्टल कलर आहे, ग्लेज आहे फॅब्रिकमध्ये, सिल्वर गोल्डन दोन्हींचं काम आहे आणि नाजूक जाल पॅटर्न आहे, नाजूक काठेमध्ये वर्क त्याचं एकदम नाजूक काम केलेलं आहे साडीमध्ये. आणि यामध्ये सगळे पेस्टल कलरच भेटतील.
ओ, पण यांच्याकडे डिझाईन ज्या आहेत मार्केटपेक्षा काहीतरी वेगळ्या हटके युनिक डिझाईन आहेत. डिझायनर पीस असल्यासारखे एकदम बघायला मिळतील तुम्हाला या ठिकाणी. इथे हे सेल्फमध्ये असा प्लेन ब्लाऊज.
ब्लाऊज असेल आणि त्यामधले हे कलर ऑप्शन्स आहेत, ते पण सगळे पेस्टल मध्येच आहेत.
ओके, 5 कलर ऑप्शन आहेत. या सणासुदीच्या दिवसामध्ये तुम्हाला स्वस्त मस्त जोडी ऑफरमध्ये साड्या खरेदी करायचे तर लवकरात लवकर आपल्याला यायचे Parli fashion store, प्रभात रोड या ठिकाणी. ही काय किंमत आहे या साडीची?
3600 मध्ये जोडी ऑफर. नेक्स्ट खूप डिमांडिंग घरचोला बांधणी पॅटर्न आहे आणि तो थोडासा हेवी मध्ये बनलेला आहे.
ओके.
साडीचा पॅटर्न बघून घ्या, खूप अशी सुंदर त्याची काठेचं काम आहे आणि जो घरचोला आहे तो पण असा नाजूक मध्ये केलेला आणि वेलचं वगैरे असं भरपूर काम आहे त्याच्यामध्ये.
वाव.
आणि त्याचा हा ब्लाऊज असा बुट्टीमध्येच आहे, त्याला काठ येईल. आणि हा पूर्ण असा साडीचा भरजरी साडी आहे, म्हणजे जरी कुठली ब्राईड असेल तिला जरी वेअर करायची असेल फंक्शन वाईज तर त्या पण ह्या खूप सुंदर आहेत,
मस्त भरजरी साडी आहे एकदम. हो, आणि सगळ्यांसाठी चालतात ह्या साड्या.
सगळ्यांसाठी चालतात.
आणि कलर पण कसले जबरदस्त आहेत, बघू शकताय तुम्ही, कलर सुंदर आहेत.
याच्यामध्ये 3600 मध्ये जोडी आहे.
किंमत?
नॉन सिल्क मध्येच आहे आपली साडी, काहीतरी युनिक कन्सेप्ट मध्ये केलेली आहे.
वाव.
हरिण आहे, मोर आहे, डार्क कलर आहे, त्यावरती 3 ते 4 शेडिंग थ्रेडिंगचं काम केलेलं आहे. पूर्ण नाजूक मध्ये काम आहे, काठेवर पण आहे, बुट्टी पण त्याच्या ब्रॉड आहे आणि फॅब्रिक पण शायनी आहे आणि ब्रॉड काठमध्ये आहे साडी.
खूपच सुंदर.
सुद्धा आपली 3600 मध्ये जोडी ऑफर मध्ये साडी आहे.
जोडी ऑफरमध्ये मला वाटलं सिंगल पीस 4-5 हजाराचं असेल.
हो, हा त्याचा ब्लाऊज आहे, त्याच्यावर पण नाजूक बुट्टीचा आणि हे त्याचे कलर ऑप्शन्स.
मस्तच, फारच सुंदर. वाव, कलर पण एकदम सुंदर सुंदर आहेत, जे आता फेस्टिव्ह सीझनमध्ये चालतात कलर, ते सगळे कलर आहेत. नेहमीच्या आपल्या टिपिकल काठपदरला सुंदर ऑप्शन आहे हे साड्यांचं.
आपण आता जोडी ऑफर तर बघितल्या, आता मी फ्लॅट 60% ऑफच्या ज्या साडीज आहेत ते कलेक्शन दाखवते. मी प्रत्येक साडीमधला एक एक पीस दाखवते कारण व्हिडिओ खूप लेंदी होईल. तुम्ही स्टोअरला व्हिजिट करा, प्रत्येक साडीमध्ये तुम्हाला भरपूर कलर ऑप्शन्स आणि व्हरायटी भेटून जाईल. ही आपली डोला सिल्क 2400ची 960ला बसतीये.
ओके.
याच्यामध्ये पण 8 ते 9 कलर ऑप्शन्स आहेत आणि डिझाईन्स पण भरपूर अवेलेबल आहेत. ही आपली tissue silk आहे साडी, ती पण 2400ची 960ला बसती आहे.
ओके.
ही आपली orgenza, ती पण 2400ची 960ला बसतीये. ही महेश्वरी 2800ची 1120ला बसतीये.
वाव, मस्त.
त्याच्यामध्ये पण कलर ऑप्शन्स भरपूर आहे. ही डिझायनर 300ची 1240ला बसतीये.
ओके.
याच्यामध्ये पण आपल्याकडे डिझायनरमध्ये 400-500 पासून व्हरायटी आहे, तर तुम्ही जशी रेंज बघाल त्या रेंजपर्यंत या साडीज आहेत.
ओके.
ही पटोला सिल्क आहे. पटोला सिल्कमध्ये आपल्याकडे 4 ते 5 डिझाईन्स अवेलेबल आहे आणि त्यामध्ये पण एक 7 ते 8 कलर्स अवेलेबल आहेत.
ओके.
आणि ही आता 4000ची 60% मध्ये 1600ला बसते फ्लॅट.
फारच सुंदर, मस्त.
आणि त्याच्यामध्ये 10 ते 12 कलर प्रत्येक कलर डिझाईनमध्ये अवेलेबल आहेत. बनारसी सिल्क पण आपल्याकडे 500ची 2040ला बसतीये आणि बनारसीमध्ये पण आपल्याकडे भरपूर व्हरायटी.
वाव.
आणि काहीतरी सोबर आणि एलिगंट लुक पाहिजे असेल तर लिननमध्ये, सॉफ्ट orgenza मध्ये, टिश्यूमध्ये आपल्याकडे या टाईप ऑफ व्हरायटी भरपूर आहे.
ओके.
यामध्ये पण आपल्याकडे 1000 पासून तर ते 5 ते 6 हजार पर्यंत व्हरायटी सगळी अवेलेबल आहे.
प्रीमियम साडी आहे एकदम, बघू शकता हे पूर्ण हँडवर्क आहे.
हो, प्रीमियम रेंज आहे. आणि ह्या साडीवरती असं पूर्ण झिगझॅग काम केलेलं आहे आणि पेस्टल, लाईट, डार्क सगळे कलर्स आपल्याकडे अवेलेबल आहेत.
सो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पर्ली फॅशन स्टोअरमधलं खूप सुंदर असं वेगवेगळ्या प्रकारच्या साड्यांचं कलेक्शन बघितलेलं आहे. वेगवेगळ्या ऑफर, धमाकेदार ऑफर यांनी दिलेले आहेत. तुम्ही बघितलं असेल की 60% ऑफर आहे, जोडी ऑफर आहे आणि यांच्याकडे ड्रेसेस, कुर्तीजवर तुम्हाला buy one get one offer आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही 10,000 पेक्षा जास्ती खरेदी जर तुम्ही यांच्याकडे केला तर तुम्हाला 6,000 किमतीचा प्रीमियम डिझायनर गाऊन या ठिकाणी तुम्हाला अगदी मोफत मिळणार आहे. अशा भरपूर वेगवेगळ्या ऑफर्स पण आहेत. तुम्ही स्टोअरला व्हिजिट केला तर तुम्हाला त्या या ठिकाणी एक्सप्लोअर करता येणार आहेत. तर आज दाखवलेलं कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि हा फ्रेंड, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका.